आपल्या वेद मोटर्समध्ये एक सुरक्षितता, आपली गाडी सुरक्षित कशी ठेवायची याचं एक छोटंसं उदाहरण मित्रांनो आज तुम्हाला देतो. नाशिक पोलीस, महाराष्ट्र पोलीस यांनी आपल्या टु व्हीलर सुरक्षितेसाठी एक सुंदर असं आयडिया आपल्याला दिलेले आहे. आपण जर पाहिलं तर हे एक हँडल लॉक आहे. अगदी साधं सिंपल असं आपण तिला खोलू शकतो. असं बाहेर काढल्यानंतर हे लॉक जे आहे, आपण पुन्हा या गाडीला असं लॉक करून आपली गाडी सुरक्षित ठेवू शकतो. कितीही मोठा चोर असेल, त्यानं चिसीनं जरी ते लॉक तोडलं तरी हे लॉक तुटत नाही. मार्केटमध्ये सहाशे साडेसहाशे रुपयाला हे लॉक मिळतं. आणि जर तुमची गाडी तुम्हाला सुरक्षित हवी असेल, बघा, हँडल लॉक जर केलं आणि कोणताही चोर तर तोडू शकतो, पण ह्या लॉकमुळं तुमची सुरक्षित राहणारी गाडी आज आपल्या वेद मोटर्समध्ये हे लॉक आपलं उपलब्ध आहे. तुम्हाला जर तुमची गाडी सुरक्षित हवी असेल तर आजच आपल्या वेद मोटर्समध्ये संपर्क करा आणि आपली गाडी सुरक्षित ठेवा. Thank you so much. Santosh Patne, Ved Motors, Thane. Thank you, thank you.